नमस्कार, agroneers या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. पिंपळगाव बसवंत, एकूण आवक 14,400 क्विंटल, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 2191 रुपये, सरासरी दर 1800 रुपये. उमराणे बाजार समिती, एकूण आवक 13,500 क्विंटल, कमीत कमी दर 721 रुपये, जास्तीत जास्त दर 2013 रुपये, सरासरी दर 1750 रुपये. मुंबई बाजार समिती, एकूण आवक 13,161 क्विंटल, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, सरासरी दर 1850 रुपये. मालेगाव मुंगसे उपबाजार, एकूण आवक 13,000 क्विंटल, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1950 रुपये, सरासरी दर 1800 रुपये. येवला अंदरसूल उपबाजार, एकूण आवक 10,000 क्विंटल, कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 1861 रुपये, सरासरी दर 1750 रुपये. लासलगाव विंचूर उपबाजार, एकूण आवक 9800 क्विंटल, कमीत कमी दर 900 रुपये, जास्तीत जास्त दर 2068 रुपये, सरासरी दर 1900 रुपये. कोल्हापूर बाजार समिती, एकूण आवक 8885 क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 3200 रुपये, सरासरी दर 1600 रुपये. लासलगाव बाजार समिती, एकूण आवक 8670 क्विंटल, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, सरासरी दर 1850 रुपये. देवळा बाजार समिती, एकूण आवक 7740 क्विंटल, कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 1965 रुपये, सरासरी दर 1825 रुपये. मनमाड बाजार समिती, एकूण आवक 6000 क्विंटल, कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 1921 रुपये, सरासरी दर 1600 रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा उपबाजार, एकूण आवक 5240 क्विंटल, कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, सरासरी दर 1750 रुपये. कळवण बाजार समिती, एकूण आवक 4500 क्विंटल, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 2190 रुपये, सरासरी दर 1501 रुपये. दौंड केडगाव उपबाजार, एकूण आवक 1960 क्विंटल, कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, सरासरी दर 1600 रुपये. साक्री बाजार समिती, एकूण आवक 1425 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, सरासरी दर 1600 रुपये. चाळीसगाव नागद रोड बाजार समिती, एकूण आवक 1400 क्विंटल, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 1925 रुपये, सरासरी दर 1725 रुपये, 1750 रुपये. तर हे होते राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. आज कोल्हापुरात कांद्याला सर्वाधिक 3200 रुपये प्रति क्विंटल इतका उच्चांकी बाजारभाव मिळाला. बाजारभावाचे असेच व्हिडिओ रेग्युलर पाहण्यासाठी agroneers या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.